श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता 2024 वर्ष संपत आलं आहे आणि आता 2025ची सुरुवात होणार आहे. तर उद्या आहे 31डिसेंबर. आता 31 डिसेंबरच्या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा रात्री करायची आहे. आता 31 डिसेंबर म्हटलं की आपण पार्टी करत असतो किंवा इतरत्र काही फॅमिलीसोबत वेळ देखील घालवत असतो. पण या 31 डिसेंबरच्या रात्री आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आपल्याला जो उपाय करायचा आहे तो 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता करायचा आहे. पण त्या अगोदर सकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये काही कामे करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हे 2024 शनीचं वर्ष होतं आणि आता 2025 सुरू होणार आहे, ते हनुमानजींचं वर्ष आहे. तर आता आपण आपल्या घरामधील काही वस्तू घराबाहेर काढायच्या आहे. आपली जी काही जुनी चप्पल आहे, सँडल आहे किंवा शूज आहे की जे आपण कधीच वापरत नाही ते आपल्याला घराबाहेर काढायचे आहे. किंवा अगदी थोडेसे तुटलेले असतील तरी पण आपण ठेवत असतो की मला कधीतरी वापरता येईल या दृष्टीने ती चप्पल आपण घरामध्ये ठेवतो. पण ती चप्पल जर आपण घरामध्ये ठेवली तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता ही वाढत जाते. त्यामुळे ती चप्पल त्वरित तुम्ही टाकून द्यावी. किंवा जुने शूज असतील तर ते जुने शूज देखील आपण घराबाहेर टाकायचे आहे. आता या दिवशी आपण फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होईल. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण खडे मीठ टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. तसेच आपण लिंबाचा रस टाकायचा आहे, गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यामुळे चिमूटभर हळद आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्याला वाटत असेल की पुढील येणारं वर्ष हे चांगलं असावं, पुढील वर्षी सर्व इच्छा मनोकामना माझ्या पूर्ण व्हाव्या, यासाठी तुम्ही हा उपाय 31 डिसेंबरला जरूर करायचाच आहे. तसेच या दिवशी आपण घराबाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घराबाहेर शिंपडावं. तसेच घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू असतील किंवा अडगळीच्या काही वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिकचं काही सामान असेल तर ते देखील आपण घराबाहेर टाकायचं आहे, कारण की ते देखील आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा हे पसरवत असतं.
तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये प्रभाव करत असते. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये जेवढी सकारात्मकता ठेवता येईल तेवढी सकारात्मकता ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच 31 डिसेंबरला आपल्याला रात्री 12 वाजता एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तर आता हा उपाय रात्री आपण अगदी 11:56 नंतर 12:40 या कालावधीमध्ये कधीही करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मग अगोदरची मातीची पंती असेल ती घेतली तरी पण चालेल किंवा अगदी कापूर जाळण्याचं भांडं ते देखील मातीचं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल, पण आपल्याला मातीच्याच भांड्याचा वापर करायचा आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक काढताना हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये 2 थेंब गोमूत्र टाकावं. हळदीने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यानंतर आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाका. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल व आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा देखील फलदायी ही ठरेल. आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची घ्यायची आहे. हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. असा रात्री तुम्ही 12 वाजता दिवा जरूर प्रज्वलित करावा. तसेच घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही रात्री 12 वाजता असा दिवा प्रज्वलित करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी प्रथम आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. काळ्या रंगाचं आसन घेऊन बसलो तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो ती देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. मग तुम्ही शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपण सर्वात प्रथम मातीची पंती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यामुळे साधा कापूर वापरण्याऐवजी तुम्ही भीमसेनी कापराचाच वापर करावा. 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्या. तसेच त्यानंतर आपल्याला 3 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 3 लवंगा घ्यायच्या आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला काळी तीळ टाकायचे आहे. 11 किंवा 21 काळी तीळ आपण या दिव्यामध्ये टाकायचे आहे.
आता यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ही पंती ठेवायची आहे. यामध्ये या सर्व वस्तू टाकून ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनामचे पठण करू शकता, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी पण चालेल. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही सेवा करू शकता. आता यानंतर आपल्याला याचा जाळ करायचा आहे. कापूर, लवंग आणि काळी तीळ याचा जाळ करायचा आहे आणि हा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. हा धूर पसरवत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपण आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. मुख्य दरवाजा हा उघडा ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी सेफ्टी डोअर जरी बंद ठेवला, आतमधला दरवाजा उघडा ठेवला तरी पण चालेल, पण दरवाजा उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा धूर शांत झाल्यानंतर याची थोडीशी राख होईल. तर आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. हळद माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. अगदी हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि ती हळद वापरली तर अतिउत्तम होईल आणि ती हळद वापरणे शक्य नसेल तर बाजारातील हळद घेतली तरी पण चालेल. आता ही हळद आपल्याला त्या राखेमध्ये टाकायची आहे आणि ती हळद आणि राख एकत्र मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या बोटाने आपण त्याचा टीका आपल्या कपाळावरती लावायचा आहे. तसेच आपल्या नाभीवरती देखील एक टीका लावायचा आहे. आता लावत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपलं संपूर्ण वर्ष हे चांगलं जात असतं व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करावा. घरामध्ये एकदाच ही वस्तू जाळायची आहे. त्यानंतर हळदीचा हा टीका आपण प्रत्येक व्यक्तीला लावायचा आहे. प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती आणि नाभीवरती आपण हा टिळा लावावा. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख नक्कीच दूर होतील व घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.